अजून म्हणजे सगळ्यात मोठी खुशखबर अशी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही मोकार जनावर आहेत, पाण्याच्या शोधात आल्यात इकडं. पाण्याचा वास घेते पण त्याला अजून पुढं येता येणार. हौद आहे आपला इथं. येईल हळूहळू हळू यायला लागलं बघा. या या या
का त्यातली चपाती
या, चल या इकडे या या.
चपाती चार एक.
मोकारच आहेत की. अरे मालकाची आहेत की, मला वाटलं मोकारच आहे ते.
कुठे आहे मालक?
हाय तिथे का तिकडं म्हशी त्यांच्याच आहेत ना या.
अहो, ही मोकार फिरलेली जनावर.
अगं नाही ग, ते तिकडं तीन म्हशी त्या. चार.
ती तीन म्हशीवाले वेगळं इथं.
काय माहित आता, असू दे कोणाचं असताना. ये बाबा ये, चल या ये की.
बघा, हे दाखव.
याय ना, पाणी प्यायला आलंय, कशाला आलंय तेच कळना. आलं बघा, यायला लागलं बघा.
इकडे येऊ नका पुढे सारखा.
अंगास पाणीच प्यायचं होतं. धरा. ते गेलं, त्याला काय गावं ना. आता हे येतंय बघा डेली, भरून ठेवत जा प्रगती.
भरलेलंच असतंय आपलं.
नाही जाताना आता हे या दुसरं पण यायला लागलंय बघा, ह्या पण इकडं आहे. तर मित्रांनो, आपलं बांधकाम बघा कसं दिसतंय, एवढं मोठं आहे. आत्ता तुम्हाला ॲक्युरेट दिसत असेल किती आहे हे. काय?
मी तो बारची फोटो काढा की त्याचा त्यांच्या.
हा का? तर पाठीमागं बघू शकताय, हे आहे आपलं एवढं मोठं बांधकाम. तर आता पलीकडे गेल्यावर दाखवतो तुम्हाला का दुसरं पण आलं बघा. बघा, हे हुडकून हुक मागून ह्याला काय रस्ता उलटाच घ्यावा लागला. अरे इकडून ये, पडशील त्याच्यात. हाणतोय उडी आता. हा मार उडी, हा ये चल अंगास अशा त्याला गावा नाही रस्ता. ते पाण्याचा वास घेत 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 यायला लागले तो का. अरे पुढे ये रे, लय मोठं आहे पाणी, ये या. तो बा त्या बा तेव्हा ती कसं करतय. अरे बाबा तिकडं नाही रे पाणी, इकडे ये, इकडं ये, पुढं पुढं ये ये, पुढं आहे, ये इकडं. आता काय करावं, नुसते उड्याच मारतोय. हाव दिसा नाही त्याला.
दिसला.
आ दिसला बघा, झाला खुश भाऊ. वडा आता काय वडायचे तेवढं पी. <laughs> झाली गाय तर शांत झाली पाणी पिऊन आता. अजून आहे का तेव्हा तिकडं.
जरशे इथं.
तर आज आपण व्हिडिओ घेणार आहो मटणाचा. हॉटेलहून आणलं पार्सल.
पार्सल.
त्यात हिशेकरी आली आत्या. ह्या बघा इकडं आत्या बसली. नवीन आत्या आहे, सुरुवात केलेली आहे. म्हणजे चालू आहे आपलं डेव्हलपमेंट हळूहळू हळू. सपोर्ट राहू द्या. त्याची काय ॲक्टिंग कशी वाटते सांगत चला. हे आपल्या टीममध्ये जॉईन झाल्या तर बघतायच तुम्ही. आणि ही तिकडं हिथंच होती टेंभुर्णीत राहायला, पण तिकडल्या दुसऱ्या साईडला राहत होते शीतलनगरमध्ये. आता आपल्या जवळच आल्यात राहायला.
Gaware.
आव.
शीतलनगर आपल्या घराच्या पलीकडचं.
ओ शाने, शीतलनगर माहिती आहे का तुला?
कुठं?
कुठं? ते पुणे रोडचं शीतलनगर अपार्टमेंट मोठं.
हा.
ते फ्लॅट बघायला गेलेलो मी. प्लॉट बघायला गेलो होतो मित्रांनो, 12 लाखाला फ्लॅट होता.
ती घेतला असता तर एवढं राबायची गरज लागली असती का?
हा, मग तिथं दिवसा लाईटी लावावं लागतात दिवसा. रातचं तर सोडा, दिवसा लाईटी लावावं लागतात. आणि शूटिंग कशी करणार व्हिडिओची? तर खास म्हणजे व्हिडिओ शूटसाठी आपण मोठे मोठे हॉल काढलेत, जेणेकरून कसलाच प्रॉब्लेम येऊ नये. काय होतंय आता, आम्ही पत्र्याच्या घरात बघितलं ना, मोबाईलला सिस्टम असतो 2x 1x. तर 2x म्हणलं की असा झूम होतो. मग झूम म्हणलं की मग खूप समजा आपण बेडवर जर बसलो तर बेडवर बसले की लगेच मग नुसतं आपणच दिसणार आणि बेड दिसणार नाही. मग त्याच्यामुळं काय केलं, म्हणलं रूमच मोठ्या मोठ्या करू. 2x न जास्त शूट चांगला होतो ना, त्याच्यामुळं मग असे मोठ्या मोठ्या रूमा काढल्यात आपण. आणि बघू शकताय आज पाणी मारले. आता उद्यापासून आपलं वरी फाउंडेशनचं बांधकाम चालू करायचं आहे. तर आता शिदू गेलेला आहे गावात, थोड्या वेळानं आले की आम्ही चाललो आहे आत शूट करायला परत. एका हॉटेलवर पार्सल आणायचं आहे आणि पार्सल आणल्यावर हिशेकरी कोण कोण टपाकतं त्याच्यावर कॉमेडी आहे. हे बघा इकडे काय चाललंय, काय चाललंय रे? ए बट्ट्या, तेव्हा त्याला डोक्यात खाजवायला लागले. तेव्हा कसं करतंय, खाजवायला लागले म्हणून तसं करायला लागले ते. उकर उकर, मिस्त्रीला सोपं पडन, उकर.
नको.
नाही नाही, उकरू दे, उकरू दे. मिस्त्रीला बी काढायला लय प्रॉब्लेम होते. उकर आपलं, तुझ्या खाजवणीमुळे आपलं निघून पडतंय. तेव्हा कसं करतंय. उकर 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 अजून. हा उकर अंग असं वड पाक सगळं खाली काढून टाक. टबक टबक टबक. <laughs> पाणी पिलं, अंगात जोशच वाढला. दुसरी कुठे गेली काय? गेली का? चो चो झोपली होती. लय घाम आलता चिवला. काय काय
गेली?
काय?
हंब्या गेला का नाही?
ते तोंड बीड पुसते. केस बघ त्याची कशी येते.
अरे
ओय शिवा, शिवा, शिवा लय शांत आहे बघा लय.
मोठ्यापणी इतका आवनी निघणार आहे विचारूच नका.
अशीच परी होती बघा शांत, घरात हाय का नाही वाटायची आणि अशी ताप ती परी नुसतं खेळायला येड्यावणी करती.
घरात आम्हाला
आता सगळे आता विचार करत असेल की परी अजून कसं काय व्हिडिओ मध्ये दिसा नाही, तर परी गेली बघा हो का इकडं. ही बांगला आहे का, या बांगल्यात आहे परी.
फोन केला तरी आहे नाही.
ऊन लागतंय मग तिकडं ते आता एक आती आहे ती बस, मामी आहे, त्या मामीपाशी बसली गप्पा मारत. आता जावा बोलून आणा त्याला.
चला.
आम्हाला जायचंय बाहेर आणायला पार्सल तिला घेऊन.
हा.
हा चो मामा का येते काय माहित, काय करतोय?
लबाड लांडगा बघतोय.
तर बघा इथपर्यंत आलंय आपलं बांधकाम, आलंय आपलं हे झालं. आता उद्या बांधकाम फाउंडेशन लेवलला जात आहे.
उद्या जात नाही लगेच.
कामाचा स्पीड जरा स्लोच आहे, मग स्लॅब कधी पडेल आता काय भरोसा सांगू शकत नाही, हाय का नाही? स्लॅब फक्त पावसात अडकून म्हणजे झाला.
अडकत नाही, तुम्ही काळजी करू नका.
हां, पावसात अडकलं तरी काय नसतंय, पडत्या पावसात स्लॅब भरतात.
अडकून येतो हो.
तसलं लिक्विड असल्यावर काय प्रॉब्लेम येत नाही.
आता हे वाटते ती का नाही काय माहित का प्रत्येक स्लॅबला.
तर लय लोक म्हणायची की तुम्ही काय आडरात मारले का, आम्ही ज्यावेळेस शिकून शूट केलं की महाग सगळं पटांगणच पटांगण दिसायचं. तर तुम्हाला आता आम्ही दाखवतो की आम्ही नेमकं कुठं राहतोय. या बघा इकडं सगळी घरच घर आहेत. ह्या बघा, हे बघा इकडं धावतो, हे बघा. हे आता कॅमेरा मी काय केलंय, वाईट अँगल यूज करतो, त्याच्यामुळे ती लय लांब दिसतंय. हे जवळच आहे, इथंच आहे, <laughs> पण ती कॅमेरा सिस्टममध्ये वाईट अँगलने जवळचं असं कमीत कमी 30-40-50 फूट लांबच धावत असतंय. तर सगळी घरच आहे ती, आडरणात राहायला काय आम्ही येडे नाही ते. हे आहे इथून आपल्याकडून आता सध्या तर 4-5 रस्ते आहेत. इकडून बी एक रस्ता आहे, इकडून बी एक रस्ता आहे आणि इकडून रस्ता, हे आपला मेन रस्ता आहे. 20 फुटाचा रस्ता आहे, 20 एन प्लेट असल्यामुळं 20 फुटाचा रस्ता आहे. आणि अजून म्हणजे सगळ्यात मोठी खुशखबर अशी आहे मित्रांनो, अजून 10 ते 15 वर्षानंतर आपल्या घरापुढूनच 4 पदरी मोठा हायवे जाणार आहे. असलं डिमांड आहे आपल्या जागेला. अरा मस्तपैकी जागा भेटलेली आहे आपल्याला, त्याच्यामुळं भारी वाटतंय. जागा एक नंबर घेतली आपण. 15 वर्षानंतर मार्केटच मार्केट, पैसाच पैसा आहे जागेचा. ह्या जागेचं ते पैसे असं निघणार आहेत. तर चला आता परीला आवाज देतो, एक कॉमेडी व्हिडिओ काढला घेतो. ऊन लय चपापतंय, सावली तर का बाबळीमुळं खरं तर लय भारी झालंय. तेव्हा कसली सावली आहे. आम्हाला घरी दमच निघत नाही पत्र्याच्या शेडमध्ये. आधी तिथं बाहेर रोडवरच बसायचो, पण आता काय बसत नाही. आता मस्तपैकी 10 वाजल्या, स्वयंपाक बिपाक पटकन उरकती, नीट इकडे यायचं. सावली आहे बघा मस्तपैकी. इथं नसली तर तेव्हा त्या बंगल्यापाशी 2-4 झाडं आहे ती मस्त सावली, तिथं बी गार लागते. पण आपलं हिथंच बांधकामावर दिवसातून 2दा 4दा पाणी मारतोय आपलं, म्हणजे त्याला बी पाणी होतंय आणि बसणे बी होतंय आणि हवा बी लागते.
3:30 वाजल्या.
चला 3:30 वाजल्या तर ओके.